नमस्कार. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत निबंध लेखन या उपक्रमात मी रोहन योगेश पाटील, इयत्ता चौथी, शाळा कोपरपाड. मी माझी आई या विषयावरून वर निबंध लिहून आणला आहे. तो मी वाचून दाखवणार आहे. माझी आई मला खूप प्रेम करते. माझी आईचे नाव मनीषा आहे. माझी आई खूप कष्ट करते. माझी आई घरातले काम करते. माझी आई दररोज लवकर उठते. माझी आई मला खूप आवडते. माझी आई घर अंगण स्वच्छ करते. माझी आई नियमित देवपूजा करते. माझी आई खूप समजूतदार आहे आणि दयाळू आहे. ती आमची खूप काळजी घेते. माझी आई आमच्यासाठी छान जेवण बनवते. मला माझ्या आईसोबत बाजारात जायला खूप आवडते. माझी आई मला अभ्यासात देखील मदत करते. माझी आई नेहमी आनंदी असते. ती छान छान गोष्ट सांगते. आई हा अनमोल शब्द आहे. माझी आई चांगली मैत्रीण व गुरु आहे. आईसारखे दुसरे दैवत नाही. माझी आई सातवी शिकली आहे. माझ्या आईला वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा छंद आहे. या आई म्हणजे ईश्वराचे दुसरे रूप. माझी आई मला शाळेसाठी तयार करते. माझी आईच्या आईचे नाव जिजाबाई. माझी आई गावात राहते. माझ्या आईला दोन मुलं आहे. माझी आई खूप छान बोलते. माझ्या आईचे पूर्ण नाव मनीषा योगेश पाटील. माझी आई शेतात जाते. आई मला प्रेमाने सोन्या म्हणते. माझ्यासाठी माझी आई देव आहे. माझी आई माझ्यासाठी खूप खास आहे. माझी आई मला नेहमी बोलते, चोरी करू नये. धन्यवाद.